नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदय परीक्षेसाठीचे जे महत्त्वाचे काही घटक आहेत, विषय आहेत, त्यानुसार आज आपण इथे सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. आज आपण अंकगणित मधील पहिला चॅप्टर संख्या व संख्या पद्धती यावर व्हिडिओ बनवणार आहोत. जे विद्यार्थी मित्र जवाहर नवोदय विद्यालयाची तयारी करत आहेत पूर्व परीक्षेची इयत्ता 6वी प्रवेशासाठी, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, आपण अगोदर जवाहर नवोदय पूर्व परीक्षेसाठी किती विषय असतात हे पाहूया. पहिला विषय आहे अंकगणित घेऊया. ठीक आहे. 2 नंबर आहे भाषा, नंतर आहे मानसिक क्षमता चाचणी. पहा, असे एकूण 1, 2, 3 विषय असतात. पहा, प्रश्न सुरुवातीला मानसिक क्षमता चाचणीवर 1 ते 40 प्रश्न विचारले जातात. पहा, सेट वाईज असतात, काही सेट खालीवर होऊ शकतात. पहा, मानसिक क्षमता चाचणी यावर किती प्रश्न असतात लक्षात ठेवायचे, एकूण 40 प्रश्न. भाषा विषयावर 4 उतारे दिलेले असतात किंवा 4 परिच्छेद असतात, त्याच्यावर 20 प्रश्न असतात आणि अंकगणित या विषयावर एकूण 20 प्रश्न असतात. असे एकूण 80 प्रश्न विचारले जातात आणि प्रत्येक प्रश्न 1.25 मार्कासाठी असतो. म्हणजेच 80 गुणिले 1.25 केलं तर 100 मार्क्स होतात. म्हणजे जवाहर नवोदय पूर्व परीक्षा ही एकूण 100 मार्क्ससाठी असते. यामधील पहिला चॅप्टर आहे संख्या. बरं, संख्या म्हणजे काय? ठीक आहे, संख्या म्हणजे काय तर अंकांच्या समूहाला संख्या असे म्हणतात. ठीक आहे, पहा इथे लिहूया अंक. अंक काही कोणते असतात आपल्या सर्वांना माहिती आहे अंक कोणते आहेत. अंक 1 पासून जर आपण उजळणी सुरू केली, 1 पासून 9 पर्यंत हे अंक असतात. ठीक आहे, बरं, आता संख्याची व्याख्या अशी करता येईल. संख्या म्हणजेच काय तर अंकांच्या समूहाला संख्या असे म्हणतात. ठीक आहे, अंकांच्या समूहाला संख्या असे म्हणतात, अशी व्याख्या होती. म्हणजे 1 2 3 4 5 असे जे काही वेगवेगळे अंक घेतले आणि याला एकत्र केले, थोडे 12 एक संख्या झाली किंवा 13 एक संख्या झाली किंवा 23 एक संख्या झाली किंवा 1 2 3 4 हे काय झालं तर संख्या झाल्या. 1 ते 100 पर्यंत एकूण 100 संख्या आहे, त्याचं डिस्ट्रीब्युशन पाहूया आपण. 1 ते 100 पर्यंत. एक अंकी संख्या, एक अंकी एकूण 9 संख्या असतात, 2 अंकी 90 संख्या असतात आणि 3 अंकी फक्त एक संख्या असते. यांची जर ऍडिशन केली तर 100 होते, म्हणजे 1 ते 100 पर्यंत एवढ्या संख्या असतात. यानंतर बुक मध्ये दुसरा पॉइंट आहे संख्या वाचन कसं करायचं, ठीक आहे, ते बघूया आपण. संख्या वाचन सर्वांनी जवाहर नवोदय विद्यालयासाठी नवनीत प्रकाशनचं पुस्तक वापरावे. यामध्ये काय दिलंय, दुसरा पद्धत आहे संख्या वाचन कसं करायचं. पहा संख्येचं वाचन एकक, दशक, शतक, हजार, दस हजार किंवा 10,000, लक्ष, दशलक्ष असे वाचन करतात. पहा यामध्ये शिकत असताना पहा आपल्याला सम आणि विषम संख्या विचारतात. नेमकी सम संख्या काय आणि विषम संख्या काय. ठीक आहे, सम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 हा अंक असतो, 0, 2, 4, 6 आणि 8 हे अंक असतात, हे अंक असतात, त्यांना म्हणजे समसंख्या असतात, त्यांना समसंख्या असे म्हणतात, समसंख्या असे म्हणतात. पण समसंख्या म्हणजे काय तर पहा आपण इथे संख्या घेऊया काही, पहा 12, 14, 16 किंवा 22 किंवा 28 किंवा 30, 12 यांच्या एकच स्थानी पहा 2 1 4 1 6 2 8 0, म्हणजे असे जे अंक असतात त्यांना म्हणायचं समसंख्या. हे झाले त्यांचे उदाहरण. यामध्ये विषम संख्या म्हणजे काय तर विषम संख्या, विषम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या किंवा संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात, हे अंक असतात, त्यांना विषम संख्या असे म्हणतात. त्यांना काय म्हणायचं? विषम संख्या असे म्हणतात. पहा, याचं एक्झाम्पल आहे, विषम संख्या कोणत्या आहेत तर पहा एक्झाम्पल घेते या 15, 17 किंवा 21 किंवा 27 या सर्व काय झाल्या तर विषम संख्या झाल्या. पहा, आपल्याला आता बुक मध्ये दिलंय ज्या संख्येला 2 ने निश्चित भाग जातो, पण ही बघा व्याख्या होऊ शकते, त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात किंवा समसंख्येच्या एकस्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात. पण यांनी दुसरी एक व्याख्या अशी केली, विषम संख्या ज्या संख्येला 2 ने भागले असता बाकी 1 येते किंवा पूर्ण भाग जात नाही त्याला विषम संख्या असे म्हणतात. पण या संख्यामध्ये एकूण 1 ते 100 मध्ये 100 संख्या आहेत आणि त्यामध्ये जवळपास 74 संयुक्त संख्या आणि 25 ह्या मूळ संख्या आणि एक ही मूळ संख्या पण नाही आणि संयुक्त संख्याही नाही. यामध्ये त्याच्या अगोदरचा थोडासा पॉइंट आहे स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. पहा, स्थानिक किंमत आणि दर्शनी स्थानिक किंमत, स्थानिक किंमत त्याला प्लेस व्हॅल्यू म्हणतात. प्लेस व्हॅल्यू म्हणजे अंकाच्या ही किंमत ही असते अंकाच्या स्थानावरून ठरते, अंकाच्या स्थानावर डिपेंड असते. आणि दर्शनी किंमत, दर्शनी किंमत जी दिसते तीच असते, जी दिसते तीच म्हणजे तीच संख्या किंवा तीच संख्या असे म्हणतात. बरं, आपण एक उदाहरण घेऊया. 2, 3, 5, 7 या संख्येमध्ये 3 या अंकाची स्थानिक आणि दर्शनी किंमत काढा. असं जर प्रश्न विचारला, 3 अंकाची स्थानिक किंमत होती 300, झाली स्थानिक किंमत. सोडवायचं तरी कसे, पहा 3 ला 3 लिहिलं, वरती समोर किती अंक राहिले 2, तेवढे 0 द्यायची, झाली स्थानिक किंमत. दर्शनी किंमत म्हणजे ती अंक 3 सारखी दिसते, ती झाली त्याची दर्शनी किंमत. ठीक आहे, पहा अशा प्रकारे आपण आज शॉर्टकट मध्ये समसंख्या, मूळ संख्या आणि अंकाची व्याख्या तसेच स्थानिक किंमत, दर्शनी किंमत पाहिली. धन्यवाद. Thank you so much.